पंचनाम्याचं काम सुरू आहे. पण निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की राज्यातील शेतकऱ्यांना या राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, एकनाथजी शिंदेसाहेब असतील, अजितदादा पवारसाहेब असतील, यांनी जे एक पॅकेज दिलेलं आहे, यांनी जे आपल्या सगळ्यांना शेतकऱ्यांना आश्वासन म्हणण्यापेक्षा एक सहकार्य, मदत ह्याला म्हणता येत नाही की माझा जो शेतकरी आज जो अडचणीत आहे आणि अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला परत कुठेतरी उभा करता आलं पाहिजे, तो उभा राहिला पाहिजे. आणि त्यासाठी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्या माध्यमातून जसा अहवाल राज्य सरकारकडे येत आहेत त्याप्रमाणे हे नुकसान भरपाई देण्याचं काम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळत आहे. परंतु अजूनही खूप अपूर्ण काम आहे आणि अपूर्ण काम ह्यासाठी राहिलेलं आहे की तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पूर्वी 2 हेक्टरची NDRFच्या नियमाप्रमाणे 2 हेक्टरची अट होती, ती आता आपण 3 हेक्टर करतोय. परत त्याला सेपरेट panchnama करावं लागत आहेत, त्यामुळे त्याला परत नंतर परत ते त्याची माहितीही संकलन करावं लागते आहे.